भरोसा नाही त्याचा. कनेक्शन जोडायचं फक्त. इथं जनरेटर आहे, याचा जनरेटर फक्त हरिनाम आहे, याच्या पलीकडे तुम्ही काहीच करू शकत नाहीये. इथे फक्त एकच पर्याय आहे, फक्त भजे व्रजैक मंडनम समस्त पाप खंडनम सुपिच्च पुच्च मस्तकम सुनाद वेणु हस्तकम मनोज गर्भ मोचनम विशाल लोल लोचनम अनंग रंग सागरम नमामि कृष्णागरम. काही नाही, हरिमुखे म्हणा, सगळ्याचा अर्थ एवढाच होता. लय भानगडीत पडायचं नाही, नाही काही कळलं ना हरकत नाही. चहुवेदी जाण साही शास्त्री कारण अठराही पुराण हरिसी गाती. जिथे आपण आहोत, ज्याचं नामचिंतन आपण घेतो, याच्या पलीकडे काहीच सत्य नाहीये. एकमेव सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, बाकी सगळ्या जगत भास आहे. ह्या पैसा वगैरे आनंद वगैरे सगळं इमॅजिनेशन आहे, कल्पना आहे. पण माणसं कल्पनेतच जगतात, हे सगळ्यात मोठं कलियुगाचं सत्य आहे. माणसाला खरं काहीच पटत नाही. खरं सांगते, मनातून सांगते, कळत नाही असं नाही, कळतात सगळ्या गोष्टी सगळ्यांना, पण ते आत्मसात करायची ताकद फक्त संतांमध्ये आली. अहो, पैसे पैशाचं काय घेऊन बसला दादा? पासष्ट लाखाची सावकारकी आहे तुकोबांची, ज्यांचा अभंग मी घेतलाय, जे स्वतः म्हणतायत की मला पैसे नको आहेत, त्याचे मृतके समान म्हणतायत, त्याचं कारण आहे त्यांच्याकडे आहे भरपूर. पासष्ट लाख म्हणजे आताच नाही, पावणे चारशे वर्षापूर्वी. आत्ताचे दहा लाख म्हणजे तवाचा रुपया, अशा हिशोबानं पासष्ट लाख. पंचवीस बैलगाड्या तुकोबांनी कर्जपत्राच्या इंद्रायणीत बुडवल्या होत्या. फक्त तुकोबांच्या वाटणीचे दोन भाऊ बाकी आहेत अजून. पंचवीस बैलगाड्या बरं का वारीला आलेले. आपण राजगिऱ्याचा लाडू सुद्धा रस्त्यातला सोडत नाही. पंचवीस बैलगाड्या त्यांनी बुडवल्या. हा ना, काय मला नवल वाटतं, दिंडीच्या बाहेर पडायचं, घे राजगिरा, घे बिस्किट, घे, आज किती खाल. वारीत कमी होण्यासाठी यायचं असतं, तुम्ही चार किलो वाढून जाताय रे. इतका बी आनंद काय कामाचा. नवल वाटतं मला, असं नाही केलं पाहिजे. तर संपली वारी, पुढच्या वर्षी बघू आपण. पण हे बोचकं आहेच की डोक्यावर, त्या बोचक्याचं काय? ते बोचकं बरं मला नवल ह्या गोष्टीचं वाटतं, तुम्हाला चावत नाही रे, ह्या म्हातारा बायकांना चावत नाही राजगिरा तरी घेतात. मी आजीला विचारलं, आजी चावत नाही. नातवाला आली कशाला? तुला लाडू जर नातवाला न्यायचं, तुझी पंढरीची वारी वाया गेली ना ग माय. आपला आपला विचार करा, आपुली आपण करा, सोड, कोणी नाही आपलं. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. हे एकमेव सत्य की तो माझा आहे. कसा विचार करताय तुम्ही? याच्या दारी आल्यानंतर जो आनंद मिळतो ना तो कुठेच नाही, म्हणून त्याच्या दारी यायचं. आणि त्याच्या दारी आल्यानंतर कळतंय मी कोण आहे. माझ्याकडे जो मी आहे तो मी मी नाहीच आहे. या ज्ञानभक्ती सहज भक्तो एक वटला मज तोची, मीही केवळ तुझ श्रुतही आहे. माऊली म्हणतात तुझ्या दारी आली आणि कळलं देवा मी कोण आहे. मी कोण आहे कळल्यावर कळलं तू कोण आहेस, तू कोण आहेस कळल्यावर कळलं मी मी नाहीच आहे. मी कोण आहे? अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, आरती ज्ञान महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोविदिला माझा आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा. कुणाचा शब्द ते? ते चालते ज्ञानाचे प्रतिबिंब, ओतप्रोत ज्ञान, ज्ञानाला फुटलेली वाचा, ज्ञानानं घेतलेला अवतार म्हणजे ज्ञानोबाराय. ते ज्ञानोबाराय जर म्हणत असतील जाईन गे मायतया पंढरपुरा भेटेन माहेरा आपुलिया, तो कोण आहेत आपण? काय आपल्याकडे असं? करा ना विचार. या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय, इतकी श्रीमंती ज्या तुकोबांची, त्यांनी विचार केला नाही. काही काही माणसं मुद्दाम टाळ्या वाजवत नाही, त्यांना माझी जिरवायची. ते असं भारी बसतात, असं एकदम असं असं नाही का आपण घाटावर बसत नाही का मड्याच्या शेजारी, तसे बसतात ते. तू बोल मी हाय, तू बोल, मी आलोय तर नशीब समज, येणार नव्हतो, आवाज ऐकून आलोय, तू बोल, बघतोय कशी करते बोल. नका रे, काय ऍटिट्यूड कर. बरं मी म्हणते मला काही येतच नाही, खरंच नाही येत आहे. पण एका साध्या प्रश्नाचं उत्तर द्या बाप म्हणून. पोटच्या पोरीचं भाषण चुकलं तरी टाळ्या वाजवता, हो की नाही? हो ना? पोटच्या पोरीचं भाषण चुकलं तरी टाळ्या वाजवता. ज्या दिवशी पोटच्या पोरीत आणि व्यासपीठावरल्या पोरीत फरक करणार नाही त्या दिवशी कीर्तन नाही कळलं तरी पांडुरंग भेटल्याशिवाय राहणार नाही. नजर तेवढी चांगली ठेवा. आता वाजवल्या काहींनी फार आत्मीयतेनं, काही काही नुसता उपकार केला, धर एवढं बोलली होय, धर धर एवढं बोलली, धर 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 धर. हे असं नाही चालत खरं, माहित आहे का? भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये, भावे विन देव नकळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे, भाववळे आकळे येरवी ना कळे, कर तरी आवळे तैसा हरी. तुकोबाराय म्हटले काही नलगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, फक्त भाव शुद्ध ठेवा. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, येवोनी गोपाळ राहे तेथे. परमात्मा येईल हो, आणि खूप सांभाळतो तो. पितामह भीष्माने वचन दिलं कृष्णाला, काही झालं देवा शस्त्र उचलायचं नाही. भीष्माने पण मोडा सांगावा भीष्माने कृष्णाला, वचन आहे, उपदेश करायचा आहे, करायचा आहे, शस्त्र उचलायचं नाहीये. दुर्योधनाने भीष्मांना जरा खिवजलं आणि त्यांनी पणच घेतला, आता मात्र मी अर्जुनाचा संप केल्याशिवाय राहणार. भीष्माने पण घेतला, देवाला चिंता वाटायला लागली. शेवटी पितामह भीष्म आहेत ना, ते अधिकार आहे त्यांचा. देव झोपला नाही रात्रभर, अर्जुनाला सांगावं जायला म्हणून अर्जुनाकडे गेले कृष्ण. अर्जुन मात्र शांत झोपलेले. कृष्णाने अर्जुनाला उठवून विचारला, अर्जुना अरे मी देव असून जगत पिता असून मला चिंता वाटते भीष्माच्या पणाची, तुला काही चिंता वाटत नाही का? अर्जुन म्हटला, ज्याची चिंता जगाचा मालक करतो त्याला कशाची चिंता? माझ्या काळजीत जर तू झोपला नाही.
तर माझं किती भाग्य म्हणावं देवा, अजून काय आयुष्यात मिळवलं पाहिजे. संपदा सोहळा नावडे, माझा विजय पक्का आहे कारण तू माझ्या पाठीशी आहे. करतो रे देव. ज्यावेळेस अर्जुनावर वाईट अवस्था आली, बाणावर बाण मारला दुर्योधनाने, देवाला सहन झालं नाही, सुदर्शन चक्र फिरवलं भगवंताने. भीष्माने विचारलं, देव आहेस ना रे, परमात्मा असून वचन मोडलंस की, आदर्श काय घ्यायचा तुझ्याकडनं? भगवंताने सांगितलं, पितामह स्वतःच वचन मोडेल पण डोळ्या देखत भक्तावर झालेला अन्याय कधी सहन करणार नाही. हे सगळ्यात मोठं वचन आहे माझं, मी रक्षण करतो त्याचं. म्हणून तर घालून या भार राहिलो निश्चिंती निरविले संती विठोबासी. मला माहित आहे जर देव सांभाळतोय तर मी भजन करावं. आणि ज्या दिवशी मी भजन करतो ना, मने वाचा करणी जयाची या भजनी देवाची या वाहनी, ते शरीर जातीय क्षणी देवाची झाले. देव इतकं देतो ना, देव पहावया गेलो तेथे देवची होणे ठेलो. आणि ज्या दिवशी स्वत्वाची ओळख झाली त्या दिवशी काय सुख राहिलं मला सांगा. याच्यापेक्षा काय आनंद असू शकतो की मला मी कोण आहे ते कळलं. अजून आपल्याला जाणीवच नाही की आपला अधिकार काय, अजून आपल्याला कळतच नाही की आपण कोण आहे. भ्रमात आहे आपण अजून, आणि आपण भ्रमातच जगतो माहितीये खरं. या जगात आहे ना अंगाऱ्यावर विश्वास आहे पण बुक्क्यावर नाही. हे शहाण्यालाच कळलं बघा वाक्य. लोक विचित्र झाली रे. काय परमार्थ म्हणायचा लोकांचा, कुणावरही विश्वास ठेवायचा नसतो बाबा. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान आणि तया कैचे कीर्तन घडेल ना आम्ही. द्वैत म्हणजे असत्य, कल्पना, हे एकच आलं बरं का. माऊली म्हणतात ते किरडू जरी कापडाचे परी लहरिया येता होती असाचे. अहो साप कापडाचाच आहे पण जरा हल्ला की माणसाला भुरळ पडल्याशिवाय राहत नाही. असली अवस्था आमची होऊन बसली. देव कळेनाच झाला हो आम्हाला. लय अवघड आहे आमचं. आणि सोपंच आहे की हो दादा, साधं विचारते तुम्हाला, ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला विठेवरचा बाप कुठल्या तोंडानं आम्ही तरी समजून सांगायचा? काय कळणार आहे त्याला? अहो ज्याला घरातली माय कळली नाही त्याला कुठल्या शास्त्राच्या वेदाच्या रुचेने सांगायचं की ही पंढरीची माय आहे म्हणून? नजरेत फरक पाहिजे की नाही थोडाफार तरी? काहीच नाहीये. दहा दिवस गणपती बुडवताना बाबूराव बसवता कशाला? देव हट्ट करतो का मला बसव मला बसव मला बसव असं देव म्हणतो का तुम्हाला? नका ना बाबांनो, लय अवघड आहे. नवरात्राचे उपवास, दसऱ्या दिवशी बोकड, देवी कुपती म्हण, पोत्यात घालून हल्ला पाहिजे सांगणारा. नाही तुम्ही सांगणारच हाना आधी. जयाचे आहिक धड नाही तयासी परित्र पुससी काही, हे माऊलींचंच मत आहे ना. जगद्गुरु तुकोबाराय स्पष्ट सांगतात, नेनी फुंको कान नाही एकांतीचे ज्ञान. हे जर स्पष्ट कळतंय तुम्हाला, का डोळे झाकून राहताय? तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा. अहो देवात सुद्धा भेदभाव केला आम्ही. लय अवघड आहे आमच्याकडे. वाण्याचा महादेव, धनगराचा खंडोबा, उरल्या सुरल्याचा विठोबा आणि अजून खालच्याचा मसोबा.